नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
महिलांना स्वरक्ष संरक्षणाचे धडे देणे ही काळाची गरज असून संघर्षाच्या क्षणी आपण स्वावलंबी असले पाहिजे. या उद्देशाने मंदार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पणोरे, तालुका पन्हाळा येथे उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी मार्गदर्शक म्हणून प्रभारी प्राचार्य संतोष साखरीकर यांनी विद्यालयातील विद्यार्थिनींना सुरक्षा व संरक्षणाविषयी मार्गदर्शन केले. तसेच कराटे प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून विद्यार्थिनींना स्वसंरक्षण कसे करावे यासंबंधी मार्गदर्शन केले. तसेच विद्यालयात पाचवी ते बारावीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच याविषयी समुपदेशन विद्यालयातील शिक्षिका आकांक्षा पाटील, संभाजी उभारे यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख उपस्थिती श्री लहुबाळा परितकर, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य संतोष साखरीकर यांनी महिला सुरक्षा व स्वसंरक्षण यासाठी कराटेचे बेसिक धडे दिले, ज्याचा त्यांना भविष्यात संकटकाळी निश्चित उपयोग होईल. तसेच कोणत्याही विद्यालय मुलामुलींना मोफत स्वसंरक्षणासाठी कराटे शिकवण्यास तयार असल्याचे सांगितले. या कार्यशाळेसाठी संस्थेचे अध्यक्ष मारुतीराव परितकर, कार्याध्यक्ष श्री मंदार प रितकर यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका भारती भोसले, आकांक्षा पाटील, संभाजी उभारे, अमरसिंह संघर्षी, आदिकराव आंबटकर, स्वप्नील मेंगाने, राजश्री पाटील, भाग्यश्री पाटील, युवराज पाटणे, जे डी पाटील, पी जे चौ P G Chougale, Chandrashekhar Shendge, R B Patil, P M Patil आदी शिक्षक तसेच महेंद्र पाटील, उत्तम सातपुते, अरुण पाटील, प्रकाश पाटील, डी एस पाटील, राज पाटील, श्रीधर सुतार, प्रशांत कांबळे, उमेश चौगुले, विठ्ठल रसाळ स- व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थितीत उपस्थित होते. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर न्याय दाखवून मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे न्यूज दीनदयाळ चॅनेल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.